नमस्कार मित्रांनो, तुमचं हवामान अंदाज 11 या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कुठे कुठे पाऊस पडणार आहे, कुठे कुठे नाही. तर आज 18 तारीख, आता 8 वाजले. व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज 11. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर आपण जाऊया. तर मुंबई येथे 30 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि तिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सातारा येथे पण 26 डिग्री सेल्सिअस तापमान असून तिथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मालेगाव येथे पण पाऊस पडण्याची शक्यता. आपण बघणार आहोत की आता कुठे कुठे पाऊस, कुठे कुठे नाही. तर मित्रांनो, आपण बघूया. रत्नागिरी इथे पण ढगाळ वातावरण आहे आणि सोलापूर इथे पण ढगाळ वातावरण आहे. नाशिक येथे पण ढगाळ वातावरण आहे आणि नांदेड येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती इथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेगाव इथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि अहमदनगर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आता आपण बघितलं 8 वाजेचं वातावरण. तर आपण आता 9 वाजेचं वातावरण बघूया, काही बदल होणार आहे की नाही. तर मित्रांनो, काहीच बदल होणार नाही. विजयवाडा येथे पाऊस पडण्याची शक्यता 9 वाजता आहे. तर आपण जाऊया अकोला येथे पण पाऊस पडण्याची शक्यता. 11 वाजेचं वातावरण बघूया आपण, 12 वाजेचं वातावरण बघूया. <clears throat> Vijayawada इथे पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. तर सातारा येथे 12 वाजेपासूनच ढगाळ वातावरण दिसत आहे. सांगली येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजयपुरा येथे पण ढगाळ वातावरण दिसत आहे आणि सोलापूर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा येथे पण ढगाळ वातावरण दिसत आहे. मुंबई येथे पण ढगाळ वातावरण दिसत आहे आणि पुणे येथे दिसत नाही आहे 12 वाजता, पण दुपारनंतर काय होऊ शकते नाही सांगू शकता. आपण बघूया पुढे. तर बीड येथे 33 डिग्री सेल्सिअस तापमान असून तिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर करमाळा येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे, तिथे पण ढगाळ वातावरण दिसत आहे. आपण बघूया अहमदनगर.
सातारा, सोलापूर, कोल्हापूर. तर आपण बघूया सांगली. सांगली येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज 11, या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. तर आपण बघूया. तर शिरपूर येथे 32 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि तिथे पाऊस पडण्याची शक्यता दिसत नाही आहे. तर आता हे वातावरण होतं 12 वाजेचं. तर आपण बघूया गोरेगाव येथे ढगाळ वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, आपण बघूया 1 वाजेचं वातावरण. तर की तसंच मित्रांनो, आता 1 वाजता आपण बघणार आहोत की आता कुठे कुठे पाऊस पडणार आहे आणि कुठे कुठे ढगाळ वातावरणच राहणार आहे. तर मित्रांनो, आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, सुरत इथे काय दिसत नाही, ढगाळ वातावरण दिसत नाही. तर नाशिक, अजून अहमदनगर, मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, लातूर एवढ्या सगळ्याच्यामध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. बघू शकता, एवढ्या भागात आपल्याला पाऊस दिसत आहे. तर बघू शकतात आपण. तर आपण बघूया आता किती जोरात पाऊस पडणार आहे आणि किती नाही. तर मित्रांनो, अहमदनगर येथे 28 डिग्री सेल्सिअस तापमान असून तिथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बीड येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे येथे पण आहे आणि जुन्नर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण आज पूर्ण दिवसभराचं वातावरण बघणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये. तर वाशिम येथे ढगाळ वातावरण राहणार आहे. अमरावती येथे पण ढगाळ वातावरण राहणार आहे. तर मालेगाव येथे पण ढगाळ वातावरण राहणार आहे आणि जळगाव येथे पण ढगाळ वातावरण राहणार आहे. तर अमरावती येथे ढगाळ वातावरण राहणार आहे. अजून आपण बघूया नागपूर येथे पण थोडी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण इकडे बघूया विजयवाडा येथे पण थोडा थोडा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर सोलापूर, कोल्हापूर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. बेंगलुरू येथे पण पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, आता हे झालं 1 वाजेचं वातावरण. आपण आता बघणार आहोत 2 वाजेचं वातावरण कसं राहणार आहे.
तर तसंच मित्रांनो, 2 वाजता काही बदल होणार नाही आहे. तर आपण बघूया 3 वाजेचं वातावरण. 3 वाजेचं वातावरणमध्ये पण काही बदल होणार नाही.
तर आपण 4 वाजेचं वातावरण बघणार आहोत की 4 वाजता काही बदल होणार नाही. तर आपल्याला दिसत आहे की 4 वाजता पण काहीच बदल होणार नाही आणि पाऊस चालूच राहणार आहे. तर बघू शकतात आपण. तर आपण आता 5 वाजेचं वातावरण बघूया, 5 वाजता काही बदल होणार आहे की नाही. तर 5 वाजता पण काहीच बदल होणार नाही, बघू शकतो. बघा, काहीच बदल होणार नाही 5 वाजेनंतर. तर आपण बघणार आहोत की 6 वाजेनंतर काही बदल होणार नाही का, आपण बघू शकतो. आता 5 वाजता काहीच बदल झालेला नाही आहे पावसात. आणि बघूया आपण 6 वाजेचं वातावरण. तर बघू शकतो आपण 5-6 वाजेचं वातावरण बघूया. तर 6 वाजता पण काहीच बदल होणार नाही. सोलापूर इथे पण पाऊस कमी होण्याची शक्यता आहे आणि पुणे येथे पण पाऊस कमी होण्याची शक्यता आहे आणि मालेगाव येथे पण पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. वाशिम येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि नांदेड येथे पण पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. बघूया सुरतमध्ये काही पाऊस पडण्याची शक्यता आज नाही दिसत आहे. तर आपण 7 वाजेचं वातावरण बघूया. तर 7 वाजता काहीतरी बदल होणार आहेत, कारण की तिथे पाऊस बंद होण्याची शक्यता आहे. तर बघूया आपण. तर नाशिक येथे ढगाळ वातावरण दिसणार आहे आपल्याला 7 वाजेनंतर आणि मुंबई येथे पण पाऊस बंद होणार आहे आणि ढगाळ वातावरण दिसणार आहे. पुणे येथे पण आणि सातारा येथे पण, लातूर येथे पाऊस सुरू होणार आहे आणि सोलापूर येथे पण, नांदेड येथे पण आणि वाशिममध्ये पण पाऊस सुरू होणार आहे संध्याकाळी 7 वाजता. तर आपण बघू शकतो जळगाव येथे पण पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे, शेगाव येथे पण आणि अमरावती येथे पण. तर आपण बघूया 8 वाजेचं वातावरण बघूया आपण. तर मित्रांनो 8 वाजेचं वातावरण तर बघूया आपण 26 डिग्री सेल्सिअस तापमान आहे 8 वाजेनंतर. बघूया काहीतरी बदल म्हणजे दिसणार आहे आपल्याला. विजयवाडा येथे पण पाऊस कमी होण्याची शक्यता आहे आणि तर सोलापूर इथे मध्यम पाऊस स्वरूपात दिसणार आहेत. सांगली येथे पण मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आणि विजयपुरा इथे पण मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसणार आहे. सातारा येथे पण थोडा थोडा पाऊस चालू होणार आहे आणि पुणे येथे पण पाऊस ढगाळ वातावरण राहणार आहे. तर अहमदनगर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि मालेगाव येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. जळगाव, नांदेड, नंदुरबार येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि वाशिममध्ये पाऊस कमी होण्याची शक्यता दिसत आहे 8 वाजेनंतर. तर आपण आता बघूया 9 वाजेचं वातावरण बघूया आपण की कसं राहणार आहे. 9 वाजेनंतर पाऊस पडणार आहे की नाही पडणार, कोणत्या राज्यात आणि कोणत्या जिल्ह्यात. तर आपण बघू शकतो 9 वाजता काहीच बदल होणार नाही आहे. तर पाऊस जसा आहे तसाच चालू राहणार आहे. तर आपण बघूया 10 वाजेचं वातावरण बघूया रात्री. तर 10 वाजता काहीतरी बदल होणार आहे आणि अकोला येथे पण पाऊस बंद होणार आहे आणि नाशिक येथे पण ढगाळ वातावरण राहणार आहे. नागपूर येथे पण पाऊस कमी होणार आहे आणि इंदोर येथे पण पाऊस बंद होणार आहे. बघूया आपण. तर नांदेड येथे पाऊस मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. लातूर येथे पण मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. सोलापूर येथे पण पाऊस दिसत आहे. सातारा येथे पाऊस बंद होण्याची शक्यता आहे. तर पुणे येथे ढगाळ वातावरण राहणार आहे. अकोजा येथे पण पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे आणि वाशिममध्ये पाऊस बंद होणार आहे आणि तिथे ढगाळ वातावरण राहणार आहे. मालेगाव येथे पण पाऊस बंद होणार आहे. तर बघूया आपण पुढचे. तर तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.